नमस्कार. आज दिनांक 26/10/2025 रोजी आज आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना 17 सप्टेंबर पासून सुरू झालेली आहे. मग आज आपण इथं आपल्या आंधळी गावची यात्रा 2-3 दिवसापूर्वी झाली. त्या यात्रेत आता यात्रा म्हटलं की सगळे लोक येऊन काय घाण हे सगळीकडेच होती ना. मग आज त्या योजनेअंतर्गत सर्व आम्ही सेविका, आशा सेविका, तसेच आपले गावचे सरपंच व इतर सर्व नागरिक एकत्र येऊन आज गावातील मंदिर तसेच गावातील इतर ठिकाणची सर्व ठिकाणची स्वच्छता केलेली आहे. आणि इथून पुढेही दर रविवारी आम्ही सर्वजणी मिळून स्वच्छता करणार आहोत. अशाच प्रकारे आजही आम्ही उत्तम प्रकारे स्वच्छता केलेली आहे. एवढे बोलून.
आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या अंतर्गत आज आंधळी गावामध्ये पाचवा आठवडा आहे, जो श्रमदान श्रमसंस्कार शिबिर आज आपण आयोजित करून श्रमदान केले. या श्रमदानामध्ये कालच आपली श्री महालक्ष्मी देवस्थानची यात्रा संपन्न झाली आणि यात्रेनंतर जे काय कचरा, प्लॅस्टिक वगैरे गावामध्ये पडलं होतं ते सर्व ग्रामस्थांनी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, आजी माजी सोसायटी चेअरमन, आजी माजी सदस्य या सर्वांनी आणि ग्रामस्थांनी सर्वांनी एकत्रित येऊन या गावामध्ये स्वच्छता करण्याचे आज काम केले. या स्वच्छतामध्ये हिरहिरीने भाग घेऊन एकदम प्रेरणादायी काम करून सर्वांना काम करण्याची प्रेरणा देण्यासाठी या गावामध्ये अनेक लहान छोट्या युवकांनी काम केलं, युवतींनी काम केलं. त्यामध्ये प्रेरणा शंकर माने हिने पुढाकार घेऊन या गावामध्ये स्वच्छता करण्याचे काम केले. त्याबद्दल या गावचे प्रतिष्ठित नागरिक तानाजी दादा यांना मी विनंती करतो की प्रेरणा शंकर माने हिस श्रीफळ देऊन त्याचा सन्मान करण्यात यावा. जिओ टॅगमध्ये फोटो. यानंतर याच कामामध्ये लहान अशा छोट्यांनी भाग घेऊन या स्वच्छता मोहिमेमध्ये मोठा सहभाग दर्शवला. त्यामध्ये कार्तिक नंदकुमार गोरे याचाही सन्मान सोसायटी संचालक महादेव खरात यांना मी विनंती करतो की त्यांनी त्याला श्रीफळ देऊन त्याचा सन्मान करण्यात यावा.
यानंतर एकदम वृद्ध आणि सर्व सामाजिक क्षेत्रात हिरहिरीने भाग घेणारे आपले बापूराव निवृत्ती काटकर यांचा सन्मान आपले विकास सेवा सोसायटीचे सचिव भिकू खरात यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. यानंतर या कार्यक्रमामध्ये सर्व कचरा गोळा करण्याचं काम जरी ग्रामस्थांनी केलं तरी तो कचरा भरण्याचं हे खूप मोठं योगदान असतं आणि खूप असं कष्टाचं काम आहे. ते काम करण्याचं काम आपल्या गावचा युवा विशाल माने याने ते काम करून सगळ्या गावकऱ्यांना आणि युवकांना प्रेरित केलं की तुम्ही या आणि या पद्धतीने काम करा. त्यासाठी कर्मा माने यांना मी विनंती करतो की त्यांनी विशाल मानेचा सन्मान करा. यानंतर आंधळी गावचे प्रथम नागरिक आणि सर्व योजनांचे संकल्पक, आंधळी गावचे भाग्यविधाता म्हटले तरी काय हरकत होणार नाही, असे आपले आंधळी गावचे लोकनियुक्त सरपंच श्री दादासाहेब जगन्नाथ काळे भाऊ यांना मी विनंती करतो की त्यांनी चार शब्द या
आज या ठिकाणी आपल्या ग्रामदैवत श्री महालक्ष्मीची यात्रा गेले आठवडाभर चालू होती आणि कालच शेवटचा दिवस झाला आणि पूर्ण आलेली यात्रेमध्ये दुकानं असतील, खेळण्याची दुकानं असतील, खाऊची दुकानं असतील, यामुळे सर्व परिसरामध्ये प्लास्टिक जमा झालं होतं. आणि आपण मागच्या 3 आठवड्यात गावातील पूर्ण प्लास्टिक उचलून घेतलं होतं किंवा बाकी सर्व कचरा साफ केला होता. परंतु यात्रेच्या काळामध्ये पुन्हा या ठिकाणी एक साम्राज्य या सगळ्या कचऱ्याचं झालं होतं आणि सर्वच गावातील सर्व प्रतिष्ठित असतील, आमच्या विशेष मी सगळ्यापेक्षा आभार ज्यांचं मानेल आमच्या अंगणवाडी सेविका, कारण मी पाहिलं की 2010मध्ये सुद्धा निर्मल गाव करत असताना, हागंदरी मुक्त गाव करत असताना याच आमच्या सेविकांनी खूप मोलाचं योगदान दिलं होतं. पाणी फाउंडेशनच्या कामामध्ये सुद्धा याच सेविकांनी चांगलं मोलाचं योगदान दिलं होतं. आणि आत्ताही आपण पाहतोय की जरी आज सगळ्या सेविका नसल्या तरी आज ठीक आहे, कारण का दीपावली आपल्या गावची यात्रा असल्यामुळं बऱ्याचशा सेविका आज माहेरी कोण गेलेल्या असतात, कोण ज्या ज्या इथं आज आहेत त्या उपस्थित राहिल्या. त्यांच्या सोबतीला आपल्या आशा सेविका प्रत्येक आठवड्याला काही आपल्यासोबत काम करत असतात आणि यामध्ये हिरिरीने सर्वांनी भाग घेणं अजूनही गरजेचं आहे. कारण आपण पाहतोय की आज एक एक आपलं आज नवीन अण्णासाहेब आले किंवा बाकीच्या सर्वांनी हळूहळू आपल्याला सुरुवात केलेली आहे, परंतु एवढ्यावर थांबून आपल्याला चालणार नाही. कारण आपल्याला परवाच याच गावामध्ये आपला ज्यावेळेस लकी ड्रॉचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात झाला, संपन्न झाला, या कार्यक्रमास या ग्रामविकास खात्याचे मंत्री आणि आपल्या तालुक्याचे आमदार, आपल्या गावचे आमदार नामदार जयकुमार गोरेभाऊ या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या सूचनेनुसार की ज्या गावामध्ये प्रत्येक आपण आठवड्याला जी छोटी आता हा कार्तिक शिक्षणाला बाहेर असतो किंवा ती कन्या शिक्षणासाठी सातारला असते, परंतु त्यांना आज दोघांनाही सांगितलं नव्हतं की कचऱ्यासाठी तुम्ही किंवा साफसफाईला या, तर त्यांनी स्वतःहून या ठिकाणी साफसफाईला त्यांचे वडील किंवा ते दोघं आले आणि त्यांची आई आणि त्यांचे आजोबा त्यांच्या घराच्या परिसरातला कचरा साफ करत होते. तर माझी सर्वांना विनंती राहील की ज्यांना ज्यांना याची थोडीशी काय खंत वाटते त्यांनी आपापल्या दारातला, आपापल्या घरात शेजारचा काँग्रेस असेल किंवा बाकीचं तण असेल किंवा जे काही प्लास्टिक असेल हे सगळं साफ करून आपण फुल नाही फुलाची पाकळी या अभियानात आपण करण्याचं गरज आहे. ज्यांना श्रमदानाला येता येत नाही त्यांनी या आपल्याला 8 लाख रुपये यामध्ये लोकवर्गणी जमा करायची आहे. त्यामध्ये आपल्याला काय करता येते का हे करता आलं पाहिजे. आपले तानाजीदादा बाळूमामाच्या टीमचे हे आहेत, प्रमुख आहेत, तर ते या ठिकाणी सगळ्यांना घेऊन सोबत काम करत असतात. सगळ्यांचीच नावं घेतली पाहिजेत अशी सर्वजणच आपण आहात, परंतु ज्यांना वाटतं आपलं गाव स्वच्छ झालं पाहिजे, आपलं गाव सुंदर झालं पाहिजे, आपल्या गावाचा नंबर आला पाहिजे. आपण मंत्री महोदयांनी परवाच सांगितलं, जर आपण 5 कोटी रुपये जर गावाला मिळून बक्षीस मिळालं एक नंबरचं, तर या पुढं गावाला त्या 5 कोटीच्या व्याजातून आपण सर्व काय करू शकतो. आणि सगळ्यांनी यात हिरिरीने भाग घेणं गरजेचं आहे. मला दादांनी आताच सांगितलं की यात्रेच्या काळामध्ये काय लोकांची नावं घेतली आपण, जी लोकं आपल्यामधून निघून गेली, परंतु ज्यांना असं वाटलं असेल की नावं राहिली त्यांचं मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आमच्या मनामध्ये कोणाचं नाव घ्यायचं कोणाचं ठेवायचं हा काही उद्देश नसतो. परंतु ज्यांची नावं कोणाची घेतली आपण, तर ज्यांची नावं ज्या देवस्थानामध्ये सक्रिय सहभाग ज्या लोकांचा होता तेवढ्याच लोकांची आपण नावं घेतली. कारण गावामध्ये तर खूप या वर्षभरामध्ये एक किमान 50च्या वरती संख्या गेलेली आहे आणि आपण तर कुस्त्या दिवशी तर सगळ्यांनाच भावपूर्ण श्रद्धांजली आपण त्या ठिकाणी वाहिले आहे. परंतु कोणाला असं वाटलं असेल की माझ्या नातेवाईकाचं नाव घ्यायचं राहिलं तर मी पण मनापासून त्यांची दिलगिरी व्यक्त करतो की आमचा त्या पाठीमागचा काही हेतू नसतो. कारण जी जी माणसं सक्रिय काम करत असतात त्या त्या माणसांचा आपण हे केलं तर पुढच्या पिढीला त्याची एक प्रेरणा मिळते की मागच्या लोकांनी आपल्या काय केलं, आणि तीच आम्ही आजही करण्याचा उद्देश तोच असतो. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वांनी या ठिकाणी काम केलं. आपण असंच सर्वांनी प्रत्येक शनिवारी याच ठिकाणी 9 वाजता येऊन जमलं पाहिजे आणि आपण 2 दिवस अगोदर तर टाकतोच आपण कुठलं पॉईंट निवडतोय कामाचा, कुठलं हे करतोय. तर प्रत्येकाने यामध्ये जे जसं जसं जमेल त्या त्या पद्धतीने आपण काम करण्याची गरज आहे. एवढं बोलून मी थांबतो. आपण स्वच्छ सुंदर आपलं गाव करूया. मुख्यमंत्री समृद्ध ग्राम पंचायत अभियानामध्ये आपल्या गावाचा महाराष्ट्रामध्ये नंबर आणूया. आंधळीचं नाव पूर्ण महाराष्ट्राच्या नकाशावरती प्रत्येक गावागावामध्ये पोचूया. हीच मला श्री महालक्ष्मी चरणी प्रार्थना करून विनंती करतो. थांबतो. जय हिंद.
मला पंक्चरला गिरायक आले असताना पण मी काम करतोय. पंक्चरचं गिरायक उभं राहिले तरी मी इथं ग्राम स्वच्छता अभियानात सहभागी आहे. तुम्हीही या.
हो.
एका काकी असली चालेल काही असली वाटायला लावलंय काका. इकडे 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 पहिल्यांदा भरून द्या, इकडे आणा माहिती. असं जाऊन दे घ्या. लोटत बसायचं हा, नेत्यानं. जाऊन द्या आता तिकडे.
ट्रॅक्टर बोलू ना.